मावळतीला गर्द शेंदरी रंग पसरले, जसे कुणाचे जन्मभराचे भान विसरले. जखम जीवाची हलके हलके भरून यावी, तसे फिकटले फिकट रंग ते मग ओसरले. घेरीत आल्या काळोखाच्या वत्सल छाया, दुःखाचीही अशी लागते अनवट माया. आक्रसताना जगभोवतीचे इवले झाले, इवले झाले आणिक मजला घेरीत आले. मी दुःखाच्या कुपीत आता मिटते आहे, एक विखारी सुगंध त्याचा लुटते आहे. सुखदुःखाच्या मधली वीरता सीमारेषा गाठ काळजातली अचानक सुटते आहे. जाणीव विरते तरीही उरते अतीत काही, तेच मला मम अस्तित्वाची देते ग्वाही. आतुरवाणी धडधड दाबून हृदयामधली श्वास आवरून मन कसलीशी चाहूल घेई. हलके हलके उतरत जाते श्वासांची लय, आता नसते भय कसले वा कसला संशय. सरसर येतो उतरत काळा अभेद्य पडदा, मी माझ्यापासून सुटते होते पूर्ण निराशय. मी माझ्यापासून सुटते होते पूर्ण निराशय.